काल मी बाकीचं सामान बऱ्यापैकी सगळं घेऊन आलेली आहे आणि उरलेलं जे सामान होतं म्हणजे सगळे फ्रूट्स घेऊन यायचे होते, ते म्हटलं आज घेऊन येऊया आणि मग आज ऑफिसमधनं येताना घेऊन आली. ॲक्च्युली बरं झालं मी कालसाठी सगळं नाही, म्हणजे आजसाठी मी सगळं ठेवलं नाही, कारण काल थोडंसं सामान आणलं ते खरंच खूप बरं झालं, कारण आज सकाळपासून खूप पाऊस होता आणि दादरला ना तर अजिबात चालायला जागाच नव्हती. सकाळीच मी जाताना एवढी गर्दी होती ना की म्हटलं की येताना काय होणार आहे मला माहिती नाही. तर आज येताना पप्पा पण मला भेटले त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे अजून थोडासा वेळ मला जास्त लागला. पप्पांनी येताना थोडासा खाऊ आणलेला, गावचा खाजा आणलेला, आपला जो मालवणी खाजा असतो तो खाला खाजा घेऊन आलेले. त्याच्यानंतर त्यांनी काजू तुकडा आणलेला, जो मी त्यांना सांगते जेव्हा पप्पा गावी जातात तेव्हा मी त्यांना सांगते तिकडूनच घेऊन यायला, कारण आपल्या मालवणात जे मिळतात ते चांगलेच असतात. तर मी काजू तुकडा वापरते माझ्या रेसिपीजसाठी किंवा जे माझं कुकीजच्या वगैरे ऑर्डर्स असतात किंवा चॉकलेटच्या वगैरे ऑर्डर्स असतात त्याच्यासाठी ते लागतात. आणि आईने काय दिलेलं डब्यातनं म्हणून मी म्हटलं, तिने दोन मोठे डबे भरून दिलेले. तर पप्पांनी फणस आणलेला आणि फणस मग कापून तिने मला त्याचा ना वरचा थोडासा पाव आणि खालून थोडं चारकंड काढून दिलेलं, म्हणजे मला कापण्यासाठी इझी पडेल म्हणून. आणि मग मी आता काही गरे घेतले नाहीत, मी म्हटलं की हेच फ्रीजमध्ये ठेवून देऊया, मग उद्या सकाळसाठी होतील. ॲक्च्युली गरे ठेवले तर थोडेसे पाणळले जातात आणि गरे कसे ताजे असतील आणि लगेच खाल्ले ना तरच त्याची मजा असते. पण आज तर काही खाल्लं नाही, म्हणजे खाणार तर नाहीच आहे, ते सगळं फ्रीजमध्ये जाणार आहे, ते सगळं फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू. आई मला म्हणाली की ऑलरेडी आणलेला आहे एवढा, तर म्हणून पप्पांना पाठवते तर घेऊन जा तू. आणि मोठा होता फणस, त्याच्यामुळे बोलली तर तू आणि वेगळा कशाला घेते, कारण आपण बाहेर रेट माझ्या ते दोनशे ते तीनशे रुपये विकतच होते फणस. तर जांभळं घेतली, जांभळे छान मोठी टपोरी अशी जांभळं मिळाली. मी किलोवर जी मिळतात तीच घेऊन आलेली. तर माझं असं विचार असतो की एखादं फळ आपण जे वाणामध्ये देऊ ते व्यवस्थित देऊ, म्हणजे ते खाल्लं जातं. नाहीतर कधी कधी असं होतं की ते इतकं हे असतं ना की खाल्लं जात नाही. तर मी म्हटलं व्यवस्थित सगळं आपण फळं घेऊया. ॲक्च्युली करवंद घ्यायची होती, पर करवंद तर मिळालीच नाही. तर करवंदाच्या ऐवजी मी म्हटलं चेरी घेऊ, करवंदाला ऑप्शन. आणि म्हटलं गरे कितपत आता सकाळपर्यंत ओके राहतील ते माहिती नाही, पण तरी पण ॲपल आहे. आणि मग केळी, स सफरचंद होईल, त्याच्यानंतर आंबे होतील, चेरी होईल आणि जांभूळ होईल, अशी फक आणि गरे पण आहेत. अशी सगळी पाच प्रकारची पाच फळं जी लागतात ती पाच प्रकारची पाच फळं धुवून मी घेते. म्हणजे धुवून आता ठेवली ना की सकाळसाठी काम हलकं होतं. आता ही धुणार मी, छानपैकी सुकवणार, त्याच्यानंतर पुसून मग ता प्लेटमध्ये अरेंज करून घेणार. ही पानं आहेत ती देखील धुवून घेणार आहे. जास्त पानं मी नाही भरत, जेवढी सात ते किंवा नऊ अशी पानं भरते. विडाची पानं होती जी ती पण धुवून घेतली. सगळीच पानं जे धुवायच्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या मी आत्ताच धुवून पुसून छानपैकी क्लीन करून ठेवते. म्हणजे सकाळी घाई गडबड होत नाही, कारण सकाळी कट टू कट वेळ असतो. सकाळी सगळं आवरून मग ऑफिसला पण जायचं असतं.
नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. कशा आहात सगळे? अ, मैत्रिणीनो, आजचा व्हिडिओ आपला वटपौर्णिमेच्या तयारीचा असणार आहे आणि जी माझी कालची तयारी होती मी तुमच्याबरोबर शेअर केली आणि त्याच्यानंतर तुमचे जे छान छान असे मला सजेशन्स आले तर त्याच्यामधली अ, रश्मीने जी आपल्याला कमेंट केलेली अ, ती मी आज तुम्हाला वाचून दाखवणार आहे. आणि बोलतात ना, येणारा प्रत्येक दिवस हा आपल्याला काहीतरी अनुभव देऊन जात असतो आणि त्या अनुभवातूनच आपण बरंचसं काही शिकत असतो. मी देखील शिकत असते, त्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करत असते आणि तुमचे काही अनुभव जे तुम्ही माझ्याबरोबर शेअर करताय आणि मला देखील त्याच्यातनं काहीतरी मिळालं तर त्या गोष्टी परत तुमच्यापर्यंत पोचाव्या. म्हणजे कोणी मला सांगितलं आणि माझ्यापर्यंत अजून दहा लोकांपर्यंत, दहाच्या शंभर लोकांपर्यंत पोचून त्याचा फायदा व्हावा अशी माझी पण इच्छा आहे आणि ज्यांनी मला सजेस्ट केलं त्यांची पण इच्छा असेल. तर रश्मीची आज खूप छान अशी कमेंट आलेली, तर तिची कमेंट मी वाचून दाखवते आणि त्या कमेंटवर मी काय विचार केला ते देखील मी आता तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आजच्या या ब्लॉगमधनं. तर रश्मीने असं म्हटलंय, वट आपण कशासाठी पूजतो माहिती आहे का? सायंटिफिकली सांगते हा. वड हा अक्षय असतो, म्हणजे त्याच्या पारंब्या जमिनीत जातात आणि त्यातून नवीन नवीन वाढ नवीन वड जन्माला येतो. त्या पारंबीची एक आयुर्वेदिक औषध तयार केले जातात, स्त्रीच्या गर्भाशयासाठी चांगलं असतं. वड चोवीस तास ऑक्सि ऑक्सिजन देतो म्हणून त्याला म्हणून त्या त्या झाडाला फेऱ्या मारायच्या असतात. वडाची फांदी आणून त्याची पूजा करू नये ग, कारण ज्या कारणासाठी आपण पूजा करतो ना त्याचा उपयोग होत नाही. ज्या झाडाची देव समजून पूजा करायची त्याच्या फांद्या अशा तोडून त्याची पूजा करून काय फायदा ना. आपण आता नोकरी करतो म्हणून आणि आता वड राहिले नाहीत म्हणून आपल्याला वडाखाली जाऊन पूजा करता ये येणं कठीण झालंय. काही ठिकाणी तर शक्यच नाही. हे सगळं मान्य मान्य पण अशा वेळी अशा वेळी सरळ वडाची रांगोळी काढावी पाटावर आणि त्याची मनोभावे पूजा करावी. निसर्गाला जपावं म्हणून ही व्रतवैकल्य आपल्यासाठी लिहून ठेवलेली ठेवलेली आहेत. पूर्वावणी आता त्या प्रथा जपण्यासाठी निसर्गाचा हानी होत असेल तर त्याचा काय फायदा? या फायद्यानंतर सुकून जातात, त्याचा काही उपयोग होत नाही. वडाची फांदी कुंडीत लावून काही उपयोग नसतो, कारण कुंडीत जगणार आहे का हे झाड नव्हे. तू फॅमिली मेंबर्स आहेस आता म्हणून एवढा मोठा मेसेज केलाय. तुला जितक्या जणींना जमेल तितक्या जणांना सांग.
सांग माझं हे म्हणणं, असं फांद्या घरी आणू नका, पूजा करू नका प्लीज. तर रश्मीने अशी छान अशी कमेंट केलेली आणि मला त्याचं वैयक्तिकरित्या ते खूप पटलं. घाई गडबडीच्या या बिझी शेड्यूलमध्ये ना कधी एवढा विचार करण्याचा वेळच आला नाही, पण कधी विचार करतो पण तेवढ्या तात्परतेने त्या गोष्टी इम्प्लिमेंट नाही करत. तर रश्मी, तुझ्यासाठी ही गोष्ट मी केली आहे, ती तुला दाखवते. जसं तू म्हटलेलंस, तुझी कमेंट वाचली आणि मी वडाचं झाड घेऊन आलेली आहे. तू बघू शकतेस, नर्सरीमधनंच मी घेऊन आलेली आहे आणि पूर्ण वडाचं पूर्ण मूळ आहे. मी फांदी घेतलेली नाही आहे, तुझी फांदी घेतली आहेस ती मी त्याची पूजा मी नाही करणार आहे. तर हे वड झाडामध्ये लावणार आपल्या कुंडीमध्ये आणि मग मी उद्याची पूजा करेन. तुला येणाऱ्या ब्लॉगमध्ये नक्की बघायला मिळेल. अशा छोट्या छोट्या गोष्टी तुमच्याकडनं पण मला काही ना काहीतरी शिकायला मिळतात आणि मला पण तेवढाच आनंद वाटतोय की तुम्ही हक्काने आपुलकीने ह्या सगळ्या गोष्टी माझ्याबरोबर शेअर केल्या. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला असंच मी सगळं थोडं थोडं काही दाखवणार आहे. तुम्ही ते बघू शकता माझ्या पाठीमागे फळं वगैरे सगळी धुवून ठेवली आहेत आणि ना फळं मार्केटमध्ये जांभळ आणि करवंद तर अजिबात बघण्यासारखी नव्हती, कारण पाऊस पण पडलाय आणि त्याच्यामध्ये ना पूर्ण भिजून गेलेली, त्याच्यात खाण्यात काहीच अर्थ नव्हता. तर मी करवंद आणलं नाही, करवंदाच्या जागी मी म्हटलं चेरी वगैरे ठेवू आपण. तर अशी पाच फळं वगैरे सगळं घेऊन आली आणि सगळी तयारी म्हणजे ए टू झेड सगळी तयारी मी आता रात्री करून ठेवणार आहे. फक्त पूजायचं सकाळी बाकी असणार आहे, बाकी जेवढी जमेल जेवढी शक्य होईल तेवढी तयारी मी आता करणार आहे. आज गुरुवार आहे आणि आज ना मार्केटमध्ये गेल्यामुळे आणि पप्पा पण मला भेटल्यामुळे खूप उशीर झाला, त्याच्यामुळे मग येऊन माझं सगळं पूजा वगैरे आटपेपर्यंत अजून उशीर झाला. त्याच्यामुळे आज गुरुवार असला तरी पण मी साडी नेसली नाहीये आणि आज ड्रेसवरच आहे, पिवळा ड्रेस घातलाय फक्त. तर आता चला, माझं जेवण पण थोडंफार झालंय, म्हणजे कुकर लावून फक्त झालंय, भाजी करते आता. त्याच्यानंतर मग आता मला देवपूजेचं सामान पण काढून घ्यायचं आणि बाकी हे सगळं कसं कसं करते आजच्या ब्लॉगमधनं शेअर करेन तुमच्याबरोबर. आपली वेणी पण तयार करायची, वेणी गजरा म्हणजे जो गुलाबाची फुलं घेऊन आली त्याचं काम मी आता सचिनकडे देणार आहे पाकळ्या तोडण्यासाठी, म्हणजे गुलाबाच्या ह्याच्यातनं पाकळ्या लूज करण्यासाठी, म्हणजे आपल्याला गजरा तयार करता येईल लवकरात लवकर. तर त्याचं काम मी त्याच्याकडे देणार आहे. चला आता ब्लॉगला सुरुवात करूया आपण पुढच्या.
कुठलाही सणवार असला ना तर मी शक्यतो आदल्या दिवशीच सगळी बऱ्यापैकी तयारी करून ठेवते, जेणेकरून मला सकाळच्या वेळेस ना अगदी धावपळ होणार नाही. कारण सकाळी कसं आहे, मला हॉलिडेजना सुट्टी नसते, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. आणि या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या आपल्या स्वतःसाठी, आपल्याला आनंद मिळावा यासाठी आपल्याला करायच्या असतात. चार लोकांच्या ओठी ओळखी होतात जेव्हा आपण बाहेर जातो, एकमेकांना भेटतो. आणि जर तुम्ही नसाल बाहेर जात तरी पण घरातल्या घरात एक छान हेल्दी वातावरण तयार होतं, खूप प्रसन्न असं वाटत असतं. यासाठी या गोष्टी सगळ्या करायच्या असतात. तर यासाठी ना मी थोडंसं रात्री प्रिपरेशन करून ठेवते, म्हणजे उद्या दुसऱ्या दिवशी मला खूप घाई गडबड होत नाही आणि मी छान माझं निवांत आवरून ऑफिसला देखील रिलॅक्सली जाऊ शकते आणि पूर्ण दिवस ना मग पूर्ण दिवस तसा छान असा जातो. तर इथे मी सगळी बेसिक तयारी केली आहे बघा. फ्रूट्स सगळे एका ठिकाणी ठेवून घेतलेत. इथे विड्याची पानं, त्याच्यानंतर करंडा वेणी आणलेली ते, त्याच्यानंतर सुपारी लागणार होती ते, आपला दोरा लागणार आहे तो, त्याच्यानंतर जे काळे मणी असतात ते प्रत्येक वाणामध्ये एक एक आपल्याला द्यायचे असतात, तर ते मी ओवून घेते दोऱ्यामध्ये आणि ते असे जेवढे मी वाण भरणार आहेत म्हणजे पाच सात जेवढे तुम्ही भराल त्याच्यासाठी एक एक लागतोच, ते तर सगळ्यांना माहितीच आहे. तर ते काम मी करून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर इथे जे लागणार आहे देवपूजेची पूर्ण भांडी लागणार आहे ती देखील मी करून घेणार आहे. त्याच्यानंतर वस्त्र बनवायचं असतात आपल्याला, म्हणून कापूस आणलेला, तर दोन वस्त्र मी बनवून घेणार आहे. तर दोन मला लागणार आहेत, एक गणपती बाप्पांसाठी लागणार आहे आणि एक पूजा करणार आपण तेव्हा लागणार आहे. तर त्याच्यासाठी एक छोटं आणि एक मोठं अशा दोन साईजची करून घेतो. वस्त्र केल्यानंतर हळद आणि कुंकू दोन्ही साईड म्हणजे पाच ह्याला आपल्याला लावायला लागतात. तर मी पहिलं वस्त्र बनवून घेते आणि नंतर पहिलं त्याच्यामध्ये हळद आणि नंतर मग कुंकू असं लावून वस्त्र तयार करून घेते. याचबरोबर एक्स्ट्राची जी काही आहेत म्हणजे तामण आहे म्हणा किंवा दोन दिवे आहेत म्हणा, त्याचबरोबर लागणारं आपल्याला निरंजन आहे, आपलं हळदी कुंकूचं भांडं आहे, अशा बऱ्याचशा सगळ्या गोष्टी ज्या असतात ना त्या सगळ्या मी एकाच ठिकाणी काढून घेते. त्याचबरोबर सकाळी कसं होतं लक्षात राहत नाही, धूप लावायचं असेल तर धूप आहे, त्याचबरोबर आपल्याला तुळशी वृंदावन किंवा ज्याच्यात तुम्ही तुमचं जे काही झाड आहे तुमच्याकडे लावलेलं ते घ्यायचं असेल तर ते व्यवस्थित करून घेऊ, बघून ठेवू आपण. अशा सगळ्या गोष्टी, नैवेद्यासाठी जी आपली प्लेट लागणार आहे किंवा वाटी लागणार आहे, ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, सकाळी जेव्हा आपण पूजा करायला बसतो ना तेव्हा एक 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 आठवड्याला किंवा शोधायला खूप गडबड होऊन जाते आणि मग पूजेचा जो वेळ असतो ना तो वाढत वाढत जातो. तर हे जे दोन दिवे आहेत ते देखील ना याच्यामध्ये ना हे ग्लासचं आहे, वरचं जे भांडं आहे ते, तर त्याच्यामध्ये ना त्याचं जे कवर आहे ना ते मी तसंच पॅक करून ठेवते. खाली त्याला प्लास्टिकचं कवर आहे, तर त्या प्लास्टिकमध्ये ठेवल्यामुळे ना काच कुठेही क्रॅक जाणार नाही, म्हणजे कुठेही पटकन धक्का लागला नाही जाणार त्याला, म्हणून मग मी ते तसंच पॅक केलेलं असतं तर त्याच्यातच ठेवते. घाई गडबडीत मी वाती काढायच्या विसरून गेली, तर त्या वाती लक्षात आल्या म्हणून ते ठेवतोय. आणि इथे सचिन मोठं काम करतोय की जे आपलं रोप आणलं आणलं आहे आपण ते छानपैकी लावून घेतोय कुंडीमध्ये. ऑलरेडी माझ्याकडे माती होती तर होती त्या मातीमध्येच तो छानपैकी लावून घेतोय आणि तो देखील मला ह्या कामामध्ये मदत करतोय. माझे जेवढे फेस्टिवल्स असतात, जेवढे उपवास असतात त्याच्यामध्ये तो देखील तेवढाच सहभागी होत असतो या सगळ्या गोष्टींमध्ये. जरी उपवास करत नसला तरी पण हेल्प करून बऱ्याचशा गोष्टीत मला मदत करत असतो. इथे मला ओटीसाठीचं सामान होतं ते पण मी काढून घेतलं, कारण मग सकाळी लक्षात राहत नाही. एक्स्ट्राचे जे काही वस्त्र लागतात किंवा जे काही लागतात आपल्याला सामान ना ते सगळं मी एक्स्ट्राचं काढून ठेवते, कारण मग सकाळी जिथे मी ज्या भांड्यामध्ये म्हणजे ज्या कंटेनरमध्ये मी सगळं स्टोअर करते ना मग तिथे घ काढून घ्यायला सकाळी खूप गडबड होते. आणि सर्वात शेवटी मला करायची होती वेणी.
कारण मला गजरा पण नाही मिळालेला. तर मी म्हटलं की चला गुलाबाची फुलं एवढी मिळाली तर म्हटलं तुम्हाला मी कालच्या व्लॉगमध्ये म्हणालेली की मी जेव्हा करेन तेव्हा शेअर करेन. अगदी सोपं आहे, पण गुलाबाच्या पाकळ्यांना सर सगळ्या जर एकसारख्या जर असतील ना तर हा गजरा दिसायला खूप सुंदर दिसतो. आता माझ्याकडे काही छोटी होती काही मोठी होती, कारण आपण काही निवडून फुलं आणलेली नव्हती, किलोवर जी मिळतात तीच आणलेली. आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं गोल आकारामध्ये न वळता एक एक टोक ह्या साईडला एक टोक त्या साईडला, आणि जो व्हाईट कलर आहे तो बघा, तो व्हाईट कलर बाहेर जेवढा दिसेल ना तेवढा छान दिसतो आपला तो गजरा. तर अशा पद्धतीने गजरा जेवढा पाहिजे तेवढा आपण करून घ्यायचा. अगदी सात ते आठ मिनिटात हा गजरा तयार होतो, दिसायला पण छान लाग दिसतो. आणि ना इथे जो आहे याच्यामध्ये ना माझ्याकडे देठाचा ना ग्रीन कलरचं जे पान असतं ना ते नव्हतं, ते जर असलं असतं ना तर दोन्ही साईडला अजून खूप छान ग्रीन कलर उठून दिसला असता रेड कलरमध्ये, तर तो नव्हता. तर माझ्याकडे छोटं छोटं पान होतं ते मी दोन्ही साईडला तिथे लावून घेतलं. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा गजरा तयार झालेला आहे. आणि हार्डली मला सात ते आठच मिनटं लागलेली आहे हा गजरा तयार करण्यासाठी.
तर आता सर्वात शेवटचं जे काम होतं माझं गजरा बनवायचं, आंबाड्यावर तिथल्या तिथे हा छान होईल म्हणजे असा घातला तर, आणि दिसायला पण छान दिसेल आणि साडीला पण मॅच होईल आपल्या हा. तर हा बनवून घेतला आणि हे सर्वात शेवटचं काम होतं माझं. आता म्हणजे जेवायचं आहे, नैवेद्य म्हणजे उपवास सोडायचा आहे आता, आणि मग फक्त भांडी वगैरे घासून बाकीचं आवरून मग झोपायचं आहे. त्याच्या आधी महत्त्वाचं काम करायचं म्हणजे उद्यासाठीचा ब्लॉग पण एडिट करायचा. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तुमचं काही सजेशन्स असतील तर मला नक्की कमेंटमार्फत कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही अशा वेण्या किंवा असे गजरे घरी बनवण्याचा प्रयत्न केला आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर उद्याच्या एका छानशा ब्लॉगसोबत भेटेन. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.